मावरा किती महाग झालाय.
पेटीचा मावला इथं.
मावरा कोणी घ्यायला पण बघत नाही. शंभरचा वाटा पन्नासला मागतात आणि लोक येऊन नुसती सांगतात शंभरचा वाटा पन्नासला द्या. त्याच्यामुळे कोणी घ्यायला पण बघत नाही आणि कोणी खात पण नाही.
अगं मावशी, मावरा कसा दिला?
मावरा शंभर रुपये किलो, शंभर रुपये वाटा.
एवढा महाग?
एवढाच महाग. इथं बोटीत लोक मरमर मरमर काम करतात, नुसती ती घरात बसून नाही राहत म्हणून मावरा येतं.
आम्ही चार चौघात जाऊन कामं करतो, आमची आमचं अख्खं हे होऊन जातं.
अगं मावशी, आम्ही पण ना सहा घरांचे कामं करतो, ते बाहेर जातात, आमच्या घर सांगून जातात.
आम्ही पण आमची घरची कामं करून इथंच येतो मरमर मरमर काम करायला काही.
आवडी माझी सायंकाला नेसले.
आज महिला दिन आहे.
अगं, आम्ही तिथं जाणार आहे ना, तिथं पार्टी आहे, मग तिथं खूप काम आहे.
आमची पण इकडे पार्टी, आम्हाला पण खूप काम आहे.
अगं मावशी, पन्नासला दे ना.
एक नाही ना दोन नाही.
ना तुझा ना माझा.
एक तुझा नाही ना माझा नाही, साठ सत्तरला ऐंशीला दे.
मोकळे करून बोलता येत नव्हते. त्या परिस्थितीत तू कविता लिहिल्या, ओव्या रचल्या. एखादी कविता ऐकव बरं बहिणा मला.
हो नक्कीच, ऐक ऐका तर मग. अर खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झुका झाडाले टांगला. कमला, तू पहिली शास्त्रज्ञ कशी झाली हे मी ऐकलंय, पण तुझ्या तोंडून ऐकायला बरं वाटेल.
अगं बहिणा, तुला माहिती आहे का, आज बहुपेक्षा जास्त लोकांच्या आवडीचे नीरा या पेयाचे ओळख मी या पेयाचे गुणधर्म मी ओळखले व हे ताडगोळ्यांपासून बनलेले असतात व त्यांचे फायदे म्हणजेच कुपोषित मुलं आणि गर्भवती महिलांच्या गर्भवती महिलां गर्भवती गर्भवती महिलांच्या पोषणासाठी असते. यासाठी मला या शोधासाठी मला राष्ट्रपती राष्ट्रपती पुरस्कारही मिळाला. आणि तुम्हाला माहिती आहे का, आज जशी जशी मी भारतातली पहिली शास्त्रज्ञ झाली, तशीच आनंदीसुद्धा तशी आनंदीसुद्धा भारतातली पहिली डॉक्टर झाली. आनंदी, तू जेव्हा परदेशात गेली तेव्हा तुला तेव्हा तू स्वतःला कसं सांभाळलं? मला तर इथं खूप त्रास व्हावा लागला. तुला पण इथं त्रास व्हावा लागलाच असेल ना गं?
हो ना. अगं, मी बालपणाच्या वयामध्ये माझ्या अवघ्या नवव्या वर्षीच माझा विवाह गोपाळराव जोशी यांच्याशी झाला. गोपाळराव जोशी हे डॉक्टर असल्याने मी सुद्धा डॉक्टर होण्याचा निर्णय घेतला. मी परदेशात जाऊन डॉक्टर पद मिळवले, पण त्या काळी जास्त वैद्यकीय सोयीसुविधा नसल्याने मला स्वतःला डॉक्टर झाल्यानंतर क्षयरोग झाला. डॉक्टर म्हणून मला अनेक लोकांना वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्याचे माझे स्वप्न अपूर्ण राहिले. अगं अहिल्या, सॉरी, अहो अहिल्या, हिंदुस्थानासाठी अंतर्गत दुरी हा काही वेगळा विषय नाही. परक्यांनी याच गोष्टीचा फायदा उचलला आणि आपल्यावर राज्य केले. राघोबा दादा ये तुमच्यावर चाल करून येत आहेत हे तुम्हाला कळल्यावर तुम्ही त्यांना खरबरीत पत्र लिहिले काय असं ऐकले आहे. काय लिहिले होते त्या पत्रात?
अगं आनंदी, अगं आनंदी, खंडेराव होळकरांच्या निधनानंतर साम्राज्याची धुरा मीच सांभाळली. एक बाईने साम्राज्याची धुरा सांभाळली हे काही पुरुषांना रुचले नाही. तो त्यांचा प्रतिष्ठेचा विषय बनला. पण माझ्या सासऱ्यांनी मला सती जाऊ दिले नाही, तर माझ्या पुढे साम्राज्याची धुरा सांभाळ असे आव्हान ठेवले. ते मी पूर्ण केले. पर पारतंत्र्यातून मी माझ्या राष्ट्राला राज्याला स्वातंत्र्यात आणले. कुटुंबासारखी माझ्या राज्याची काळजी घेतली आणि काळजी घेतली व त्या काळजी घेतली व त्यांना सेवा पुरवल्या. आजकालच्या अहिल्या, मी जसे धैर्याने जिद्दीने जसे धैर्याने जिद्दीने माझे राज्य सांभाळले, तसे आधुनिक अहिल्या अहिल्या तुमच्यातून तयार व्हावी असे मला वाटते.
आणि हो, मला मी कधी शिकले नव्हते. मी कविता ओव्या रचल्या. तुम्ही तुम्ही शाळा कॉलेजमध्ये शिकायला जातात, सगळं तुम्हाला तिथे सगळं शिकवतात. तुम्ही बाहेरही आता शिकायला जाऊ शकतात. तुम्ही तुम्ही तुमचं भविष्यसुद्धा घडू शकतात. या संधीचा तुम्ही पुरेपूर वापर वापर करा. तुमच्यामध्ये एक बहिणाबाई तयार करा. आजकालच्या खेड्यापाड्यांमधील स्त्रियांना जागृत करा.
आणि हो, मी जशी मी भारतातली पहिली शास्त्रज्ञ झाली तशी तुम्ही तशी तुम्ही सुद्धा व्हा असं माझं म्हणणं आहे. आणि तुम्ही आणि तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा. जशी मी अशक्त लढून व जिद्दी जिद्द करून जिद्द करून उभी राहिली, संशोधनासाठी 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 प्रवेश घेऊन प्रवेश मिळवला आणि मला तिथं प्रवेश मिळ मिळाला नव्हता, कारण मी भारतातली पहिली पहिली शास्त्रज्ञ महिला होती म्हणून. पण मी पण मी सर पण मी परिशोधे विश्वातील विजेते सर सी व्ही रमण यांच्याशी भांडून मी प्रवेश मिळ प्रवेश मिळवला.
आणि हो मुलींनो, तुम्हाला आजच्या इंटरनेटच्या काळामध्ये अनेक क्षेत्रात जाण्याचे पर्याय आहेत, तर तुम्ही त्या क्षेत्रात जाण्याचे पर्याय निवडा आणि छान एक देश घडवा. आज माझ्यासारख्या अनेक मुली डॉक्टर झाल्या आहेत, पण अजूनही खेडोपाड्यांमध्ये, आदिवासी पाड्यांमध्ये वैद्यकीय सेवा उपलब्ध नाही. तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचा आणि त्यांचा मोफत इलाज करा. धन्यवाद.